जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगर परिषदेच्या वतीने अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा. संगमनेर नगर परिषदेच्या वतीने अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम शहीद स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
परेड. राष्ट्रीय झंडे को सलामी दोगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड, हाथ नीचे. गीत शुरू करेंगे, शुरू कर.
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेई.
सह्याद्रीचा सिंह गर्जना शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.